परीक्षा संपली, अश्रूंचं उत्तर आज मिळणार. अमावस्या rashibhavishya. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही कधी कोणालाही सांगितलं नाही, पण आतून रोज मोडत गेलात. देवाने पाहिलं हे सगळं आणि आज अमावस्येला तो एक निर्णय घेतोय. अमावस्या का इतकी शक्तिशाली असते? अमावस्या म्हणजे अंधार, पण हाच अंधार जुने कर्म संपवतो. जी वेदना शब्दांत सांगता आली नाही, जे अश्रू उशीत दडवून रडले गेले, जे प्रश्न देवाला विचारूनही उत्तर मिळालं नाही, त्या सगळ्याचा हिशोब आजच्या अमावस्येला पूर्ण होतो. आज देव पाहतोय कोण थकलंय, कोण खरंच सहन करत आलंय आणि कोण आता मोडण्याच्या टोकावर आहे. ही अमावस्या सगळ्यांसाठी नाही. देव आज फक्त चार राशींकडे पाहतोय, ज्यांनी खूप सहन केलं, गप्प राहिले, तक्रार केली नाही. कर्क, मकर, वृश्चिक आणि कन्या. जर तुमची रास इथे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण आज निर्णय झालाय. कर्क रास. कर्क राशीचं मन सगळ्यात जास्त सहन करणारं. तुम्ही स्वतःसाठी कधीच रडत नाही. तुम्ही रडता घरासाठी, मुलांसाठी, आईवडिलांसाठी आणि ज्यांनी तुमच्या भावनांची कधी किंमतच नाही केली त्यांच्यासाठी. तुमचं दुःख हे शांत असतं, कोणाला दिसत नाही, पण आतून तुम्हाला रोज थोडं थोडं मारत राहतं. या अमावस्येपासून कर्क राशीची परीक्षा संपतीये. घरातील ताण कमी होईल, मनावरचं ओझं हलकं होईल, नात्यांमधील गैरसमज दूर होतील. जे लोक तुमच्या भावनांना दुर्लक्ष करत होते तेच लोक आता तुमची किंमत ओळखतील. जे गमावलं त्याचं दुःख जाईल आणि आयुष्यात नव्याने आशा उगवेल. मकर रास. मकर राशी म्हणजे संघर्ष. लोकांना फक्त तुमची शांतता दिसते, पण त्यामागे किती लढाया आहेत हे कोणालाच माहीत नाही. तुम्ही कधी तक्रार केली नाही, कधी हात पसरला नाही, फक्त काम करत राहिलात आणि नशीब बदलेल याची वाट पाहत राहिलात. पण प्रश्न एकच होता, इतकी मेहनत करूनही मला का काहीच मिळत नाही? या अमावस्येला शनी तुमची परीक्षा संपवतोय. अडलेलं काम पुढे सरकेल, आर्थिक स्थैर्य येईल, ज्यांनी कमी लेखलं त्यांनाच उत्तर मिळेल. ही अमावस्या सांगते, आता फळ मिळण्याची वेळ आली आहे. तुमचं संयम, तुमची प्रामाणिक मेहनत देव विसरलेला नाही. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचं दुःख सगळ्यात गुप्त असतं. तुम्हाला फसवलं गेलंय, विश्वास तोडला गेलाय आणि तरीही तुम्ही गप्प राहिलात. तुमच्या डोळ्यातला राग नाही, तो वेदना आहे.
या अमावस्येला सत्य उघड होतंय. खोटेपणा समोर येईल. तुमच्या विरुद्ध बोलणाऱ्यांची तोंड बंद होतील. कर्माचा न्याय सुरू होईल. देव म्हणतो, तू शांत राहिलास म्हणून तू कमकुवत नाहीस. ही अमावस्या तुमच्यासाठी आतून तुटलेलं मन जोडायला आली आहे. कन्या रास. कन्या राशीचे लोक सतत विचारात असतात. नोकरी, भविष्य, आरोग्य, घर, डोक्यात एक क्षणही शांतता नाही. तुम्ही सगळ्यांसाठी परफेक्ट व्हायचा प्रयत्न केला, पण स्वतःसाठी कधीच वेळ घेतला नाही. या अमावस्येपासून चिंता सुटायला सुरुवात होईल. करिअरमध्ये स्पष्टता येईल. नोकरी किंवा कामात बदलाची संधी. आरोग्य सुधारेल. देव सांगतो, आता तुला स्वतःसाठी जगायला शिकायचं आहे. अमावस्येचा एक छोटा पण प्रभावी उपाय. आज अमावस्येच्या रात्री एक दिवा लावा. डोळे बंद करा. मनात तीन वेळा स्वामी समर्थ म्हणा आणि एवढंच सांगा, मी थकलोय पण विश्वास सोडलेला नाही. इतकं पुरेसं आहे. जर हा व्हिडिओ ऐकताना तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल तर समजा देव तुमच्याशी बोलला आहे. कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहा. हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा जी खूप सहन करतीये आणि विश्वास ठेवा, ही अमावस्या रिकामी जाणार नाही. देव तुमची परीक्षा संपवत आहे. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.